सकाळी उठल्यावर लक्षात आलं की आज चतुर्थी आहे, म्हणून घेतली चाबी, लावली गाडीला आणि लगेच निघालो येवला पिंपळगावला. झोपेतून उठलेला मी कसलाही प्लॅन नसताना सचिन भाऊचा फोन आल्याने गणपती बाप्पाच्या दर्शनाला निघालो. हे आमच्या परममित्राचं घर आहे आणि बाजूलाच दत्त मंदिर पण आहे. नांदेडहून लोह्याला जाताना कारेगावच्या अगोदर हर्षद पाटी म्हणून एक कमान येते. त्याच कमानीमधून आत जाऊन दोन किलोमीटर सरळ येवला पिंपळगाव हे गाव आहे. रस्ता थोडा खडतर होता, पण बाप्पांच्या दर्शनाला जायचं होतं म्हणून काही वाटलं नाही. गावात पोहोचल्यानंतर गावातले लोक माझ्याकडे असं बघत होते जसं काही कोणी एलियन गावात आला असेल, कारण की गावात जाऊन हेल्मेट घालून हेल्मेटला माउंट आणि माउंटला मोबाईल, विचित्र दिसत असेल मी. मंदिराजवळ पोहोचल्यानंतर मला आणि माझ्या गाडीला फार आनंद झाला. आज चतुर्थी असल्यामुळे मंदिरात फारच गर्दी होती. मी आज या मंदिरात पहिल्यांदाच आलो होतो, म्हणून मला याची तेवढी काही माहिती नव्हती. सचिन भाऊचं आरामात दर्शन झाल्यानंतर मी दर्शन घेतलं. दर्शन घेऊन झाल्यानंतर सचिन भाऊंनी मंदिराचा परिसर दाखवला. फिल्टरच्या पाण्यासोबत भंडाऱ्याचीही सोय होती. दर्शन झाल्यानंतर सचिन भाऊच्या घरी चहा पाणी पण झालं आणि मी मेडिकलसाठी रवाना झालो. तर नंतर मी आणि भाऊ सोबतच लोह्याला आलो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.